लवकर आल्या असतात तर या कार्यकर्त्यांच्या भावना तुमच्या लक्षात आल्या असत्या. त्या कार्यकर्त्यांच्या भावना मी आपल्यापर्यंत पोहोचवतो, कारण गेले दहा वर्ष ताई शिवसेनेला आमदार नाहीये. आज ज्या आमदारांवर आपण दोन हजार एकोणीसला ज्या आयात आमदारांना शिवसेनेत घेतलं, तो आयात आमदार जेव्हा शरद पवार गटात गेला त्यावेळेस बोलून गेला की मी शिवसेनेत आलो ती माझी चूक झाली, मग तुम्ही जर आम्हाला परत तीच चूक करायला लावणार असाल दोन हजार चोवीसला तर हा शिवसैनिक कधी ती चूक करणार नाही. आज तुम्हाला शिवसेनेने प्रवेश दिला, शिवसेनेने उमेदवारी दिली, तुम्ही पडलात पडलात म्हणून तुम्ही नंतर शरद पवार गटात गेलात, पण शरद पवार गटात जाता जायच्या आधी त्या गद्दाराच्या गटामध्ये गेलात, तिथं तुम्ही चापून चुपून खाल्लं दीड वर्ष, आणि आता तुम्ही उमेदवारी मिळावी ना या शिवसैनिकांच्या जीवावर आमदार व्हावं म्हणून तुम्ही राष्ट्रवादीच्या वाट्याला गेलात, हे हा शिवसैनिक कदाही घेणार नाही. आज माजी आमदार असतील, आजी आमदार असतील, हे सगळे या शिवसैनिकांच्या जीवावर आज उपभोगतायत. ताई गेले चाळीस वर्ष या तालुक्यावर फक्त दरोडा आणि बरोडा, दरोडा आणि बरोडा, या तालुक्याचा आटापाटीचा खेळ चालू आहे. हा इकडे गेला का तो तिकडे येतो, तो तिकडे गेला का हा इकडे येतो. आम्ही शिवसैनिक मेंढरासारखे, तुम्ही वरून आदेश द्याल. आजही आम्हाला बाळ्यामामा म्हात्रे यांचं काम करायला तुम्ही आदेश दिलेत, ठीक आहे, मामांना आम्ही आमचा शिवसैनिक मानत होतो की बाबा चला ते शिवसेनेचं रक्त आहे, आणि तुम्ही जे आदेश दिलेत त्या पद्धतीने महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वांनी निष्ठेने त्यांचं काम केलं. काम करताना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीपेक्षा एक पाऊल नक्कीच पुढे होतो, कारण ज्या ज्या गावांमध्ये त्यांच्याकडे बूथ लावण्याची परिस्थिती नव्हती तिथे हा माझा शिवसैनिक उन्हातानामध्ये फिरत त्यांचा प्रचार करत होता. उद्देश एकच होता की ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंना या शिव भाजपने आमच्या पक्षप्रमुखांना खुर्चीवर उतरवलं त्याचा बदला आम्हाला घ्यायचा होता. परंतु आता काही परिस्थिती वेगळी आहे. विधानसभेच्या दृष्टीने आज आम्हाला या शहापूर तालुक्यातील कुठल्याही शिवसैनिकाला आज सगळ्यात जास्त इच्छुक उमेदवार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहेत. जवळजवळ काही अकरा उमेदवार इच्छुक आहेत आणि आमची कसोटी आहे, अकरा मधला एक उमेदवार आम्हाला निवडायचा आहे. सन्माननीय संपर्क प्रमुख भिवंडी रुपेशदादा म्हात्रे ते व्यासपीठावर आलेले आहेत, त्यांचं शब्द सुमनांनी स्वागत करतो. ताई आपल्याला सूचित करू इच्छितो की इथे जमलेले सर्व शिवसैनिक हे निष्ठावंत सैनिक आहेत आणि त्यांच्या भावना प्रचंड तीव्र आहेत. तुम्ही मातोश्रीवर या भावना रुपेशदादा असतील, थळे साहेब असतील, ताई तुम्ही स्वतः असाल, त्या तुम्ही आमच्या भावना तिथपर्यंत पोहोचवा. कारण जर शहापूर विधानसभेची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व मशालला मिळाली नाही तर आम्ही बंडखोरी करण्याची तयारी केलेली आहे. आणि हे मी तुम्हाला आज तालुका प्रमुख असलो तरी मी बोलण्याची हिंमत करतो, कारण माझा शिवसैनिक आज त्या तयारीमध्ये आलेला आहे. कारण प्रत्येक वेळी आम्हाला तुम्ही राष्ट्रवादीचा काँग्रेसचं काम करायला लावाल. लोकसभेला आपण राष्ट्रवादीला उमेदवारी दिली, विधान परिषदेला ताई आज अशी अवस्था होती, आपण एवढी नोंदणी केली होती या शहापूर तालुक्यातून सतराशे नोंदणी माझ्या शिवसैनिकांची होती, सतराशे ते अठराशे. आज त्या कीरला उमेदवारी दिली काँग्रेसचा एक माणूस त्यांचा फिरकला नाही, कुठल्याही प्रकारचा शिवसैनिकांना विचारलं गेलं नाही. आणि असे उमेदवार दिल्याने आमच्या शिवसैनिकांचा हिरमोड होतो. आजच्या परिस्थितीमध्ये दरोडा आणि बरोडा या दोघांची डाळ या तालुक्यात शिजणार नाही. आपल्याला नवीन चेहरा देणं गरजेचं आहे आणि तो नवीन चेहरा तोही मशाल या चिन्हावर असेल तर नक्कीच उद्धव साहेबांच्या चरणावर इथला शहापूरचा आमदार आम्ही नेऊन देऊ, त्याची ग्वाही तुम्हाला देतो. वेळ जास्त झालेला आहे त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही, परंतु या आमच्या तीव्र भावना आहेत या तुम्ही तिथं पोहोचवाव्या ह्या हात जोडून तुम्हाला मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.